तर रायबा शेट लागले झोपायला. रायबा झोप बाळा झोप. आणि इकडं ही लोक लागलीत खायला, त्यांचं थोडंसं राहिले. तर आता आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे, काल आपला बाजी पळालेला तो व्हिडिओ आज शेअर करायचा आहे. खरं तो व्हिडिओ आजच्या व्हिडिओच्या शेवटला असणार, म्हणजे आज व्हिडिओ जो येणार आहे मोठा त्याच्या शेवटला बाजी पळालेला आम्ही दाखवणार आहे. कारण की बारका शॉर्ट व्हिडिओ टाकाय गेलं गेलो डॉलर येतो, मोठ्या व्हिडिओत तो जर बारका व्हिडिओ घातला तर कधी कधी ग्रीन डॉलर येतो. म्हणून आम्ही काय करणार आहे, आज तो बाजीचा शेवटला व्हिडिओ येणार आहे. म्हणजे आपल्या सबस्क्रायबर फॅमिली आहे, जे असं नुसता बाजी पळालेला बघायचं त्यांनी डायरेक्ट शेवटला जाऊन बघितलं तरी चालतंय, मोठा व्हिडिओ पुढे ढकलून. तर कमेंट पण असे येते, तर तुम्ही दाखवता एक करता एक, म्हणजे ते काय होतंय आपण टायटल तोच टाकणार बाजी पळालेला, कारण की बाजी पळालेला आपण शेवटला दाखवायचा आहे म्हणून. आणि काय काय म्हणजे वाटतं की ते दाखवलेलंच नाही, खरं ते पळालेलं असते ते शेवटला असते. म्हणून ते आज म्हटलं आधी सांगावं तुम्हाला. तर बाजी पळालेला व्हिडिओ शेवटला येईल बघा, म्हणजे व्हिडिओच्या एंडिंगला. आणि शेट करायला लागली ते डोळ्यातनं पाणी नाही वाटत, झोप आली आहे.
तर होय, अचानक काय?
अचानक दादांचा फोन आला, विशाल मोरे.
हो, दादांचा फोन आला. तर दादा तुमचा परिचय सांगा, म्हणजे सगळ्यांना माहीतच आहे तरी पण आपल्या चॅनलमध्ये
नाही तर अं, म्हणजे मी एक अं, सर्वांना माहिती आहे, माझं नाव विशाल मोरे. आपलं चॅनल एक स्वतः युट्यूबला चॅनल स्वतः विशाल मोरे म्हणून.
स्वतः. <laughs> हा
आणि खूप जणांची म्हणजे तुमचे लय फॅन आहेत ताई, खरं सांगायचं म्हणजे, कारण अखंड महाराष्ट्रात तुमची जोडी इतकी गाजते आणि जी बैल आहे ती म्हणजे विषय नाही त्यांना.
हो हो
त्यामुळे मला लई दिवस झाले इच्छा होती आणि मला काल लई जणांनी फोर्स केला, म्हणजे आता आपण बी जाऊ एकदा म्हणून आज आलतो ताईंकडे भेटलो, खूप भारी वाटतं मित्रांनो आले मस्त की
हां हां
धन्यवाद धन्यवाद.
बाईट बीट पडणार आहे आपली. आणि दादा बी तर एकदम नाही का स्वभाव बिभाव लय भारी दादांचा.
त्यात विषय काय झाला, दादांचा फोन आला अचानक
बर
हो,
तुमचा. मग तेव्हा आम्ही जायचं तो बाहेरच्या ह्याच्यात, कारण के जीवाल्यांचा पण फोन आलेला, चार पाच वाजता येणार आहे आज.
बर हम्म.
त्यासनी जवळजवळ मला वाटतं दहा दिवस झालं वेळच मिळत नव्हता. मग म्हणलं आज या. त्यात तुम्ही विशाल मोरे म्हटला का नाही मुलाखत, म्हणलं के जीवाले तर परत करू तो पिटली की तुमचं एक चॅनेल आहे, तुमचं पण व्हिडिओ बघतो आम्ही मुलाखतीत वगैरे.
नाही नाही बरं, धन्यवाद मित्रांनो. म्हणजे एवढं मोठं म्हणजे कसं आहे, कारण ही बाहेर चाललेली आणि माझ्यासाठी सगळं कॅन्सल केलं आणि
हां
नाही नाही असू दे, वेळ दिलाच पाहिजे.
शरदरावांना मानलं पाहिजे नाही का?
नाही नाही म्हणून तुम्हाला जरा वेळ लागला इथं आमची वाट बघायला, त्याबद्दल जरा
तुम्हालाच वेळ लागला, तुम्ही आमची वाट बघत बसला त्याबद्दल आम्ही तुमची म्हणजे माफी मागतो, कारण बराच वेळ झाला दादा येऊन बसलेत. आम्ही जेवायला बसलेलो आणि ह्यासनी म्हणले की घरला बोलवा, तर ह्यांनी बोलत की अगं तिथंच थांबलेत, आपण येताना घेऊन येऊया घरी त्यांना.
नाही नाही, आता आम्हाला बी तुमची बाईट द्या मस्त एक तुमचा परिचय दा- दाखवा सगळा. तर या मित्रांनो सगळे बघू शकताय, पोरे बिरे मित्र मित्र सगळे आले त्यांना बघण्यासाठी.
हो हो नक्की. हे सगळी तुमच्या गावचीच आहेत?
हो, सगळे इथले शेंदीतले पोरं आहेत, त्यांनाही बघायचं होतं.
तुम्ही शेनोलीच आहे?
नाही, मी फलटणवरून आलो आता सध्या, खूप लांबवरून आलो, कारण ताईंचं नाव एवढं फेमस झालं, दादांचं नाव एवढं फेमस झाले म्हणलं आता जायलाच लागतंय आपल्याला.
हा हा फलटण. हे आमच्या रायबाची कृपा, रायबानं
बघा रायबाला बघू शकताय, आता रायबाला बघितले निवांत आराम करते सगळं.
निवांत असतं काम त्याचं. आता उठत नाही, त्याची विश्रांतीची वेळ आहे, विश्रांती घेणार आता प्रॉपर. आणि बाबऱ्या तिथं ब्रह्मा आपला बाजी गेलाय सध्या बोर्डिंगमध्ये घातलाय त्याला, शिकायला टाकलाय.
बोर्डिंगमध्ये शिकाय टाकलाय काय
आणि त्यांच्याबरोबर हे पण दादा आलेत, तर ह्या दादांना पण विचारूया आपण कुठनं आलंय ते. दादा कुठनं आलाय? शेनोली. दादा तुमचं पण म्हणजे नंदी आहेत काय?
होय.
हा हा
त्यांचा शेनोलीमध्ये रुबाब चांगला आता टॉपला पोहते,
रुबाब आहे रुबाब.
होय काय?
बरेच गुलाल घेतला आमचा नंदी येतो.
हा हा चालते.
ते सगळे
तर यांनी सगळे आवरावर करायला लागलेत आणि आज भैया आहेत, भैया आलेलंच नाहीत, त्यामुळं आज कोणच बाहेर काढलेलं नाही, नाहीतर ही बाहेर असते उन्हाची संध्याकाळीच आत.
भाई असला तर
तर अ, अशा प्रकारे आपली फायनली मुलाखत झाली.
होय.
<laughs>
खूप भारी वाटलं मित्रांनो येऊन आज मस्तपैकी. लय जागेवर फिरतो मी, पण आज दादापाशी येऊन आणि ताईंपाशी एक वेगळाच आनंद झाला.
हा.
आणि त्यांनी एवढं बोललेत म्हणजे मला वाटलं नव्हतं एवढं बोलते आपल्या वाईटमध्ये,
आणि आप-
<laughs>
पण ती तुम्ही ऐकायला वाईट आपली पडणार पडणार त्यात ऐकताना तुम्ही.
पडणार आहे हो. आणि म्हणजे आपल्या फॅमिलीला पण सांगतो की दादांच्या चॅनेलला सपोर्ट करा. सपोर्ट हायच सोडा, त्यांचे चार महिन्यात भरपूर ग्रो झालाय चॅनेल, अजून होणार काही विषय नाही, तर सपोर्ट करा.
अजून सपोर्ट करा. चॅनलचं नाव काय?
चॅनलचं नाव आहे आपलं विशाल मोरे, स्वतः विशाल मोरे म्हणून चॅनल आहे, त्याला सपोर्ट करा.
हा.
जसं आम्हाला करताय तसं ताईंना तर करतायच, पण आमच्या एका छोट्या चॅनलला सपोर्ट असू द्या तुमचा.
नाही नाही करणार ती की तर.
आणि चला आता आम्ही चाललोय. आणि ताई तुम ताई दादा तुम्ही वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
आमची मुलाखत घेतली.
आणि दादांनी आपल्या चॅनेल म्हणजे कालच म्हणजे तुम्ही आपल्या चॅनेलला बघितलं.
हा बरोबर आहे, कालच बघितलं.
हा.
हा, कालच बघितलं.
आणि पहिले फक्त व्हिडिओ बघत होतो, पण काल चॅनल बघितला मी, कारण की व्हिडिओ रेग्युलर येत होते, पण काल कमेंट सुद्धा लिहायला म्हणजे एकदा बघावं आणि ताईंचा चॅनल बघितला तर खूप चांगला चॅनल चालला आणि व्हिडिओ त्यांच्या खरंच मनापासून बनवते, ते असं काय दिखाव बिखाव काय नाही.
हा. हा. मग तुम्हाला
नाही नाही.
तिथे येऊन सुद्धा कळलं
चॅनेलमध्ये आमच्या आता व्हिडिओ तुम्ही जाऊन बघितलेत आणि आता हिथं आल्यावर काय बदल असा वाटला की बाबा वि- हे ह्या म्हणजे युट्यूबमध्ये वेगळे आहेत, समोर वेगळे आहेत, असं काय?
बदल काय नाही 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 सगळं जसं युट्यूबमध्ये तसंच रिअलमध्ये पण आहे. आणि ते काय सांगायला मोठी मला कॅमेरा पुढे नाही, कधी तुम्हाला वैयक्तिक मित्रांना भेटा तरी तुम्हाला सांगतो स्वभाव कसा आहे कधी पण या, कारण की एवढं म्हणजे माणसं काम सोडून कोणाला टाइम देत नाहीत, पण त्यांनी आज काम आपल्यासाठी सोडले.
<laughs> हा. <laughs> नाही, आम्ही देतो आपण युट्यूब फॅमिलीसाठी आणि म्हणजे असं सगळ्यांच्यासाठी कायम.
होय बरोबर. आता काय काय भेटाय तिथे आम्ही नसलो की म्हणतो तिथं कुलूप नसते गेट साईडला सारखा. आत असली ते आत असली तर आत नाही, बाहेर असली तर बाहेर बघा, खरं जाऊ नका कोण
जावा बघा,
बरोबर बरोबर.
नाही म्हणून. ते एवढ्या लांब येणार जाणार अशी लई जण येऊन गेली. ती ती काय बघते, ते दार बिर लावली बघते, ती जाते.
आणि सगळं तुम्ही आपलं सहकार्य करताय म्हणजे म्हणायला लागेल का नाही?
हो
कारण ते आपल्याला सहकार्य करतायत, एवढं प्रेम देते तर आपलं पण कुठे तर कर्तव्य आहे. आणि आम्ही हे सगळं त्यांच्या प्रेमापोटी आणि आपल्या नंदीसनी जेवढं प्रेम आणि त्यांचा आशीर्वाद मिळतात का नाही ती भरपूर आहेत.
बरं,
आणि खरंच आहे की त्यांचा आशीर्वाद लहानपणापासून रायबा म्हणजे तर रायबा नाव करणार, रायबा नाव करणार, तर रायबानं जन्मल्यापासूनच नाव केलंय, तर आता ह्या क्षेत्रात काय करते बघा.
त्यांचा आशीर्वाद नाही राहिला. बरं,
आणि जसं की आम्ही म्हणतो ह्यांचं एक वाक्य आहे, रायबा पळो अगर न पळो पण कायम दावणीला राहणार आहे.
जाऊन देणार राहणार. आणि दुसरा मित्र महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्या ताईंचे दादाचे लवकरच आता एक लाख सबस्क्रायबर होणार आहे.
सबस्क्राईब.
होय होय.
आणि जर नवीन असेल तर शंभर टक्के लगेच सबस्क्राईब करायचे.
हो,
माझ्या काय सबस्क्राईबर असले तर शंभर एक तिकडे पाठवा, सबस्क्राईब करा, शंभर टक्के येणार.
शंभर टक्के. आता तुमची फॅमिली इकडे येणार की तुमची फॅमिली वेगळी असते नाही?
मस्तपैकी आज लय बरं वाटलं. आणि गोटा बिटा तुम्ही काय रेग्युलर बघताय, माझी पहिली वेळ आहे.
हो.
हा.
खूप सुंदर पद्धतीने त्यांनी मला सगळी माहिती सांगितली, गोटा दाखवला, तसंच गाय दाखवल्या, ती दोन तीन गाय आहेत आपले, नंदी दाखवले, ब्रह्मा रायबा असू द्या,
बाबऱ्या
बाबरे, बाजी नाही आता
बाबरे असू द्या, सगळे
माझ्या आमचा बिचारा गेलाय, जॉबला लागलाय.
बाजी आमचा जॉबला लागलाय बाजी आमचा.
<laughs> पुणे फिरायला लागलाय. चा
तर चला ताई नमस्कार देतो, बाय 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 बाय
चला
नमस्कार आणि धन्यवाद.
सगळ्यांना, चला धन्यवाद.
चला.
तर आता तुम्ही ह्या दादांच्या चॅनेलवर तर मुलाखती बघत असशीला, तर कॅमेरे पाठीमागं कोण असतं बघा. <laughs> तर हे दादा असतात.
इंद्रजित शिंदे नाव आहे त्यांचं.
हा हा, दादाला असतात काय?
बोलत नाही
जास्त त्यांना बोलता येत नाही, ते आपल्या कॅमेऱ्यावर फक्त बघू शकता मित्रांनो.
कॅमेरामॅन. हा, आणि खरं हे तर महत्वाचं असतं ना, ह्यांनी जर व्यवस्थित शूट म्हणजे करणं हे महत्वाचं आहे.
कारण की नाही नाही महत्वाचा मुद्दा असा आहे की आजपर्यंत आपल्याला आहे ना सगळ्या मित्रांनी सहकार्य केलं. त्यात महत्वाचा मुद्दा असा की उर्मिल कोरडे प्रथम वाघमारे असू द्या आणि जे फलटणचे जे मित्र आहेत आपले सर्जावाले असू द्या, आपले अभिषेक बाई असू द्या, पंचमिंदी सर्जाचे मालक अभिषेक बाई असू द्या, सर्वांच्या सहकार्यामुळे आज इथपर्यंत आहे आपण.
हा हा हा, बरोबर आहे.
तसंच संभाजीनगरचे सगळे नाही का ते माहित असेल तर मला, आपण त्यांच्याकडे जातो आणि जे गरिबांचे आपण बाईट टाकतो म्हणजे अंधारातल्या नंदींचे, त्यांच्या सहकार्यामुळे आज हे सगळा खेळ चाललाय आपला.
गेलेला तुम्ही. हा,
खेळ म्हणजे कुठेतरी आपण समोर आणून त्यांना प्रयत्न करतोय. आणि
नाही तोच करायचा महत्वाचं म्हणजे त्यांना पण त्यांची नंदी पण पळत असतात, पण कुठल्या तरी कारणास्तव मागं राहतात ती.
आणि बघा रायबा बसला आता फोटो काढायचा आम्हाला, आता फोटो कसं काढ सांगा तुम्ही.
हाय तर बसायचंच आपण, तू राजा आहे, राजासारखा बसत.
राजा आता आपण खाली बसायला लागणार आहे.
कुठे गेला चिक्या?
कुठे गेला?
चिक्या ए चिक्या
चिकू, ए चिकू,
गेला काय?
नाही जात.
रायबा काय चाललंय?
रायबाने दोन्ही हात काय आग लागली, दोन्हीच्या दोन्ही हात माझं लाल झाले.
बघू दिसतील का लाल?
थांबा, हात दाखवूया हो फॅमिलीला. चाटून चाटून म्हण आहे माहित आहे का, मया भारी चाटून मारी.
<laughs>
काय आहे तिची, असं वाटतंय की कोणतरी काय म्हणतात सुया सुया तुमच्या अंगात.
सुया सुया बारीक
गपके मांडी झोपतय.
रायबा शेठ
चिंडुकलं नाहीच रे तू, चिंडुकलं गुंडुकलं बस. हाय का हाय हा चाटा चाटण्याचा कार्यक्रम बरकरार नाही.
झोपायचा की मांडी
मांडीवर आता कसं घेऊ? अरे कच्चे घेऊ तुला मांडीवर. गाणं म्हणू गाणं, मगाचपासून गाणं म्हणते, आता कॉपीराईट पडेल म्हणून. काय काय
एक कडवं म्हणे की.
म्हणजे असं असतं की इथं बसल्यावर गाणं आठवत, इथं बसलं का नाही मगच गाणं आठवत.
हां
तर आता असं गाणं आलं, गाणं असं आठवतं की म्हणजे असं इथं बसल्यावर त्याच्याकडे बघितल्यावर तर असं गाणं आठवलं आता मला.
हां
एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम, एक दूसरे के वास्ते मरना पड़े तो हे तैयार हम. <laughs> असे असे मला पिल्ल्याला बघून एवढी गाणी आठवते, तेवढी गाणी आठवते की बस. आता मगाशी उभा राहिला होता तर कुठलं स्वामी समर्थांचं गाणं, दुःखामध्ये सुख हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. काय पाय पसरून मी खाई.
पाय पसरा जायचं काय?
हा, पाय पसरा पसरा, झोपायचंय त्याला मांडीवर. आता कश हा ये बारकाच आहे अजून हा, चिंडुकला बुंडुकला रायबा. तर असं काम आहे, जर मला ह्याला बघितलं की लयच गाणे आठवते.
ओळखते का?
नाही नाही ओळखलं, कोण आहेस तू?
कोण आहेत?
माझा भाव आहे, भाऊ एकदम एवढा एवढा भाव, एवढा असल्यापासून बघितलंय.
<laughs> कुठलं गाव?
अंकुल
अंकल खूप.
अंकल कोप.
हम्म.
हम्म
कुठं लग्नाला गेलेलं काय?
हो, ओंकार खामकर.
नाव सांग की.
ओंकार खामकर. तिघं पण अंकल कोपचे आहे.
होय, सगळे अंकल.
हो,
कुठं लग्न होतं?
ते विश्रामपूरलाच होतं.
हां हां.
म्हणलं आता इथनं जायचं, जातो बघून जायचं.
झोपला.
गाणे ऐकून ऐकून बाळाला झोप आल्यात. आता तेच की आलेत म्हणून आम्ही पण आलेलो गोट्यावर.
हां हां. म्हणलं आता गावतंय नाही पण आता दुपार म्हटलं वैरण टाकायचं नाही, गरज माहित नाही इथं कुठे काय आहे. बाई ना
आई इथंच आहे ज्योतिबाच्या मंदिराजवळ.
ज्योतिबाच्या मंदिराजवळ आले की इथं.
व्हिडिओ मध्ये दिसतंय पण कसं काय ते वेगळं वेगळं वाटतंय ना.
हा, ती व्हिडिओतलं वेगळं आणि इथं प्रत्यक्षात वेगळं.
हा, त्यामुळे शर्यतीला गेलता रे.
हो, बिनजोड केले काल.
बिनजोड जिंकली ना परवायला.
त्यानं एक जिंकले,
मला वाटतं ते आमच्या इकडच्या नागठाणे मैदान आला काय काय माहित नाही.
त्यानं दोन.
कधी
नाही
ते जवळच असते, दोन तीन किलोमीटर आहे गाव आमच्या इथं.
नागठाणेला गेलतस की एकदा?
नाही नाही, नागठाणे ह्या नागठाणला त्या दिवशी बिनजोड झाली.
तिथं नाही आलेलो तिथं.
नाही नाही, काय नाही करत.
चिक्या कुठे गेलेलाच ना का?
केला.
त्या दिवशी, हा काल परवा दिवशी झाले ना ते.
बाळा कोण आले बघ तिला बघायला, कोण आले?
नाकाला काय हे झाले काय?
नाही, ऐसन घातलं तशी न, कारण अशी ऐसन घातली त्याला दुखतंय.
नद गाठल्या.
रक्त येते काय नाकाना?
नाही नाही, ते इसनीला मवच आहे. मग ते एसन गाठली की आजारी असल्यासारखाच राहतो.
त्या कोण होता पळायचं कोण?
त्याच्याबरोबर
बाबऱ्या बरोबर परवा चाललेला बघितलंय का?
नाही, ते नाही बघत व्हिडिओ.
बाबऱ्याबरोबर शॉर्ट व्हिडिओ टाकलाय तो, ते होता त्याच्यावर.
लारा लारा
लारा दिला परत.
लारा दिला की.
लाराच्या पण भरपूर कमेंट यायला लागले.
ते ह्याला ते तिकडच पाठवले का ह्याला बाजूला?
हा, बाजीला पुण्यात पाठवला सुधरायला.
बाजूला पण
आज व्हिडिओ येईल की त्याचा, म्हणजे आज आता ही व्हिडिओ केव्हा जाईल त्या त्याच्या आधी व्हिडिओ येईल तो.
जाईल त्यावेळेस. तुमच्या मांडीवर, तुमच्या मांडीवर बाजू झोपतो, माझ्या मांडीवर माझं बाळ झोपलंय का?
काय तयारी केली काय?
होय की ग,
हो का? आणि निर्दोष तुम्ही आला की उठणार माझं बाळ. काय नाही करत बाळा मी.
हे झोपलाय मांडी टाक्या देऊन.
आणि तिथनं आणि चाटतंय आहे का? ए सोनुल्या. हम्म. काय दुपारचाच लाड करून घेतो, एरवी नाही. सकाळी संध्याकाळी खायचं प्यायचं टायमिंग.
तर आज भैया शेठ आले नाहीत. आणि हे बघा कुठं आहेत मॅडम. काय ग राधा, वर कुठे गेल्यास? तर हे वर गेले तर मला इथलं आता सगळं आवरलं पाहिजे, वेळ झाला. रस्त्याचं काम चालू असल्यामुळं बस येत नाही. शिरशाची स्कूलची बस इथं लावाय असते, ती येत नाही. रस्त्याचं काम आता एक पाच सहा दिवस रस्ता होईसपर्यंत तिला काशीगावला जाऊन सोडायला लागते. हे आपले ब्रह्माशेठ हे आवरलं पाहिजे. हे बाबऱ्या, हे बाबऱ्या हे आवरलं पाहिजे. हे रायबाचं इथं बघा, बघू शकता किती हे झाले.
सगळं तर वैरण वगैरे सगळीकडे काढून टाकली यांनी. ही आवरायचं आहे, ही आवरायचं आहे. आज काय बाहेर काढणार नाही. चला घेतो आवरून भराभरा. आधी इकडचं घेतो आवरून. तर आता इथलं लुटून काढले, राधाला सुटले दुधाला. ही दूध एका बाळाला द्यायला लागते थोडं, आणि शिर्डीच्या आपलं ती बारकी बाळ आहेत त्यासनी पण थोडं पाजतो, त्यांनी दूध कमी पडते म्हणून. आता ह्यासनी खाद्य ठेवतो. ह्या दोघीसनी तिला एक आत शेरडं बाहेर काढून. चला चला आता ही स्टेप घेतो आवरून. आता ही आवरले, इथं अजून पाणी मारायचं आहे. आता ही घेतो आधी आवरून. तर आता इथलं पण झाले, हिचं झाले आवरून. हिची जरा लेवल केली, मातीनं उकारलेलं तिनं लय. मग आता खोऱ्याने लेवल करून घेतलं आहे ब्रह्मा सर साईडला. तर अशी लेवल करून घेतल्या. आता ह्यांचं आवरून घेतो आणि ह्याच खाद्य ठेवतो.
रायबा शेठ हे पिल्या आपल्या रायबानं पहिला गुलाल करून दिला आपल्याला. कसा का देऊ दे खरं दिला. हलकं मैदान असू दे तरी चालते आम्हाला. तर पहिला गुलाल रायबा शेटनंच दिला, दुसरा गुलाल ब्रह्मानं, तो पण सलग दोन दिलं, असं टोटल तीन गुलाल मिळालं. जरा घेतो आवरून आता बरोबर. आता ह्यासने खाद्य ठेवलंय, आता ते खाद्य खासपर्यंत आता बाहेर चोरकायचं. बाहेर आपली राधा आहे, तिचं शेण वगैरे काढायचं. इथं जरा लुटून घेतो हे, आणि इथं राधा आहे, तिथं शेण वगैरे घेतो काढून, जरा स्वच्छ करून घेतो. चला तर इथलं घेतलं सगळं लुटून, इथली झाली स्वच्छता सगळी. आता आपल्या राधाची पण घेतले सगळी स्वच्छता करून घेतलं, लुटून वगैरे घेतले सगळं. आता काय करतो, आता पाणी दाखवतो सगळ्याचनी. पाणी दाखवायची, वैरण कुट्टा करायचा. ह्यासने अजून वैरण ठेवायची, ह्यासने वैरण बांधायला लागते. चला पाणी देतो दाखवून. तर पाणी दाखवून झाले, आता राहिले ही एक आणि बाहेरची राधा एक राहिल्या पाणी दाखवायची, ह्यासने पण ठेवले पाणी. चला आता घ्यायचा कुट्टा करून मस्तपैकी कुट्टा केला की हे धुवून घ्यायचं सगळं, मग कुट्टा टाकायचं. परत याचं डायरेक्ट दुपारी दुपारी आणि एकदा पाणी दाखवायचं, परत संध्याकाळीच.
तर इथं कुट्ट्याला कडबा आणि हत्ती घास आणलाय. आता हे घेतो कुट्टा करून, कारण कडबा आता मधून तोडला पाहिजे कोयत्यानं, तिथनं न्यायला येत नाही. कोय कडबा घेतो कोयत्यानं तोडून मधनं आणि हत्ती घास आणि कडबा मिक्स सगळ्यासनी कुट्टा टाकायचा आहे. गायसनी वैर गायसनी मग शेरडासनी अजून वैरण आणायचे. चला घेतो कुट्टा केल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करतो. तर आता सगळ्यासनी कुट्टा टाकून झाला आहे. रायबा, बाबऱ्या, ब्रह्मा, ही आपली लक्ष्मी, ह्यासनी ठेवल्यात पाट्या, ही पण लागलीत खायला. आणि इकडं पण टाकून झालं कुट्टा, ही आणि वर आली वाटतं, वरच इथे गावानीत. आणि इकडं पण झालं आहे. आता ही धुवून घेतो एवढं व्यवस्थित सगळं, म्हणजे संध्याकाळ दुपारपर्यंत काम संपलं. दुपारी नुसतं पाणी दाखवायचं की संध्याकाळी वैरण टाकायची खाद्य वगैरे ठेवून. चला तर घेतो ही धुवून घेतो, तर हे धुवून घेतो व्यवस्थित. तर धुवून झालं सगळं. आता आता एक तेवढं काम राहिलंय, आपली बाहेरची राधा आहे तिला पाणी दाखवायचं राहिलंय, तिला तेवढं पाणी ठेवतो. बारडी तिथंच ठेवायची, दोन बारड्या भरून ठेवतो तिच्याजवळ, कारण की ताण लागेल तेव्हा पेत बसते पाणी. आता एक बारडी ठेवायची आणि जाताना एक बारडी ठेवायची. सर चला हे आता बारडी इथं अजून एक बारडी आणून ठेवतो. आपली पाणी पित बसते. आणि सावली म्हणला तर इथं सावली त्या परत इथे येऊन उभा राहते. हो आता राहिलं काही ओ लाईटा घालवायचे राहिलेत आणि झाले जातात बऱ्यापैकी सगळीच कामं झाली जातात सकाळची. हो एक काम राहिलं, वा वाराड केलं म्हणजे असं दूध पाजायचं राहिलं, ध्यानात आलं आता तरी म्हटलं काय तर राहिलंय. आणि संध्याकाळची कुठं केल्या, थांब थांब आणतो तरी असं दूध पाजतो. एक बाटली हिला आणि एक बाटली हिला.
आणि जोपर्यंत दूध पाजत नाही तोपर्यंत हे थांब जरा, तोपर्यंत ही ऑर्डर बसतील. हे बघा, अशी दूध पितील. हे इकडे तू ये, तू तू या, तू नाही, तू थांब जरा. हा तू पे, ये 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 इकडे या या. ओके.